sindhudurg रविवारी सकाळपासूनच सुरू झालेल्या मुसळधार पावसाने एकच दाणादाण उडवून दिली. नद्या नाले दुथडी भरून वाहू लागल्याने जिल्ह्यातील अनेक अंतर्गत व महामार्गासह अन्य रस्ते देखील काही काळ ठप्प झाले होते. पावशी ओरोस येथे महामार्गावर मोठ्या प्रमाणावर पाणी आल्याने महामार्ग जवळजवळ दोन तासाहून अधिक काळ ठप्प होता. ढगफुटी सदृश्य झालेल्या पावसाने कणकवली तालुक्यातील खारेपाटण, कलमठ सह अन्य भागांमध्येही पाणी शिरले होते. तर kudal मध्ये पिंगुळीसह महामार्गावर आलेल्या पाण्याने लोकांची तारांबळ उडाली. जिल्ह्यात अनेक भागांमध्ये पावसाने काही काळ वाहतूक ठप्प झाली व जनजीवन विस्कळीत झाले होते. यंदाच्या वर्षातील हा पहिला खऱ्या अर्थाने दमदार पाऊस झाला. खारेपाटण बाजारपेठेमध्ये सायंकाळी उशिरा पाणी शिरले, त्यामुळे या स्थितीचा आढावा कणकवली प्रांताधिकारी दीक्षांत प्रांताधिकारी जगदीश कातकर व तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी घेतला. kudal तालुक्यात देखील या पाणी लोकांच्या घरांमध्ये पाणी शिरल्याने जनजीवन विस्कळीत झाले व त्यामुळे अनेकांची धावपळ झाली. यामुळे काही ठिकाणी सुरक्षिततेचा उपाय म्हणून अनेक ग्रामस्थांना स्थलांतरित देखील करण्यात आले होते. रात्री उशिरापर्यंत झालेल्या या पावसाने मात्र वातावरणात गारवा निर्माण केला होता. रात्री उशिरा पाऊस कमी झाल्याने हळूहळू पुराचे पाणी ओसरले. पहा sindhudurg जिल्ह्यातील धुवाधार झालेल्या पावसाची लाईव्ह दृश्ये.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा.